Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Virendra Pawar माझ्यासोबत आहेत. सध्या आंदोलनस्थळी पोलीस आलेले आहेत. विरेंद्र पवार यांच्याकडून जाणून घेऊया, नोटीस दिली आहे, काय म्हणाले आहेत पोलीस. विरेंद्र पवार, Mumbai Tak मध्ये आपलं स्वागत आहे.
आज ज्या पद्धतीने सकाळी आम्हाला नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये जे अर्जदार आहेत मनोजदादा जरांगे पाटील साहेब, त्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. एक मला देखील नोटीस बजावण्यात आलेली आहे की हे मैदान खाली करा, कारण तुमची परवानगी आम्ही नाकारत आहोत. काल कोर्टाचा जो आदेश आहे त्याचं पालन करत आम्ही बाकीचा सर्व भाग ओपन केलेला आहे. फक्त जेवणाच्या गाड्या आता लागलेल्या आहेत, बाकीच्या सर्व गाड्या मुंबईच्या हद्दीच्या बाहेर आम्ही काढलेल्या आहेत. त्यामुळे जे कोर्टाचं काम होतं, जे कोर्टाने अपेक्षित होतं, ते पहिली स्टेप आम्ही पूर्ण केलेली आहे. 4 वाजेपर्यंतचा वेळ आम्हाला त्या ऑर्डरमध्ये कोर्टाने दिलेला होता, त्याच्या आतमध्ये आम्ही हे करत आहे. आणि आता नवीन जी ऑर्डर आलेली आहे त्या पद्धतीने पुढची प्रक्रिया करण्यासाठी आमचे वकील बांधव जे आहेत ते कोर्टामध्ये जात आहेत.
तुम्ही कोर्टात देखील जात आहात, तुम्हाला आजच्या आंदोलनाला परवानगी नाकारण्यात आली अशी माहिती मिळत आहे.
नाकारण्यात आलेली आहे आमचं ॲप्लिकेशन, त्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये आम्ही आमची बाजू सादर करू.
आणि ज्या गाड्या आहेत त्या सर्व गाड्या काढण्यात कधीपर्यंत येतील?
काय म्हणाले?
कोर्टाचा जो आदेश आहे, रस्त्यावरच्या सर्व पार्किंगच्या गाड्या ज्या आहेत, रस्त्यावरती आंदोलक आहेत, त्या सर्व क्लिअरन्स मोकळे करायला सांगितल्यात.
त्या काल रात्रीच आपण मोकळ्या केलेल्या आहेत. आताच्या ज्या गाड्या तुम्हाला दिसतात ते अन्नाचे सामुग्री घेऊन आलेल्या, मुंबईच्या बाहेरून अन्न आणि पाणी घेऊन आलेल्या गाड्या, तेवढ्याच गाड्या तुम्हाला आतमध्ये दिसतील. बाकीच्या सर्व उरलेल्या गाड्या देखील बाहेर निघतील.
ठीक आहे, हे विरेंद्र पवार होते. ते आम्ही कोर्टात जाणार आहे, जे आंदोलनाला आज परवानगी नाकारली आहे. थोड्याच वेळापूर्वी त्याला मुंबई पोलिसांनी नोटीस देखील बजावलेली आहे. जे शासनाचे अधिकारी देखील तिथे वरती आहेत, पोलीस देखील तिथे आहेत. सध्या आपण जर पाहू शकतो की पूर्ण जे अधिकारी आहेत, डॉक्टरांचं शिष्टमंडळ इथे आलेलं होतं, ते पूर्ण शिष्टमंडळ आता इथून जाताना देखील दिसत आहे आपल्याला. अनुजा.